विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बार्टी म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेतर्फे पोलीस भरतीच्या प्रशिक्षणाचे फॉर्म भरणे सुरू झालेले आहे. पोलीस भरतीचं प्रशिक्षण हे बार्टी दरवर्षी देतं, ते आता पण यावर्षी देत आहे. तुम्हाला स्क्रीनवर दिसत असेल, बार्टीतर्फे विद्यार्थ्यांना पोलीस भरतीचे व सैन्य भरतीचे प्रशिक्षणाकरिता मोफत अर्ज मागवण्यात आलेले आहेत आणि ते भरणे सुरू झालेले आहेत. मी विद्यार्थी मित्र प्रवीण भीमटे तुम्हाला याविषयी माहिती देणार आहेत. आपण पुढे जाऊया. बघा, तुम्हाला इथे दिसत असेल आता स्क्रीनवर बघा, बार्टी आणि आर्टी. आता आर्टी मागील वर्षापासून वे एक मागास म्हणजे मातंग जो प्रवर्ग आहे त्या प्रवर्गासाठी, मातंग व इतर तत्सम प्रवर्गासाठी, तरी पण बार्टीच्याच वेबसाईटवर फॉर्म भरल्या जाणार आहे त्याचा. म्हणून बार्टी व आर्टी अंतर्गत जे पूर्ण एस सी कम्युनिटीचे जे प्रवर्ग आहेत त्याकरिता हे प्रशिक्षण आहे. सध्या लाभार्थी गटाच्या आर्थिक तसेच सामाजिक विकासाकरिता विविध प्रकल्प राबवले जातात. त्यामध्ये सर्वकष धोरणानुसार युवक आणि युवतीकरिता काय होणार आहे, स्पर्धा परीक्षेचं पूर्व प्रशिक्षण दिलं जातं. तर यामध्ये पोलीस भरतीचं सुद्धा काय दिलं जाणार आहे, प्रशिक्षण दिलं जाणार आहे आणि ते नामांकित खाजगी संस्थांमार्फत दिल्या जाणार आहे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये. तर बार्टीचं सध्या फॉर्म भरणे सुरू झालेले आहेत, तर त्याबद्दल आपण माहिती बघत आहोत. चला पुढे जाऊया. तर आपल्याला काय करायचं आहे, ऑनलाईन अर्ज मागवला आहे, तो ऑनलाईन अर्ज काय करायचा आहे, भरून घ्यायचा आहे. आता आपण संपूर्ण माहिती बघणार आहोत. बघा, तुम्हाला इथं दिसत असेल की लाभार्थी कोण आहे किंवा त्याची पात्रता काय असणार आहे. पोलीस भरतीसाठी तुम्हाला जे उंची आणि बाकी तुमची जे हाईटची पात्रता आहे ते तुम्हाला माहीत आहे, जवळपास साठ सेंटीमीटरच्या वर तुम्हाला पाहिजे हाईटची. तर आपण बेसिक बघूयात की कोणता विद्यार्थी पात्र आहे. तर विद्यार्थी हा अनुसूचित जातीचा शेड्यूल कास्ट संदर्भातला असावा, ज्या संपूर्ण जाती, मग याच्यामध्ये मी तुम्हाला सांगत आहे मातंग प्रवर्ग सुद्धा इथेच फॉर्म भरायचा आहे, तो आर टीच्या वेबसाईटवर नाही तर बार्टीच्याच वेबसाईटवर तुम्हाला फॉर्म भरून घ्यावायचा आहे. अनुसूचित जातीच्या विद्यार्थी विद्यार्थी पात्र असणार आहे आणि विद्यार्थी कोणत्याही शाखेतून किमान बारावी म्हणजे दहावी प्लस दोन, जे दहा प्लस दोन काय बारावी याची काय आहे पात्रता असणार आहे. ही पात्रता आहे. या बेसिक गोष्टी आहेत. या ही पात्रता तुमच्याकडे किमान विद्यार्थी हा बारावी पास असावा. ठीक आहे, पुढे जाऊया आपण. बघा, तुम्हाला प्रशिक्षणाचे मग वैशिष्ट्य काय आहे ते बघूयात, जे मी मागीलही तुम्हाला मागच्या वर्षी पण व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. प्रशिक्षणाचे स्वरूप हे मोफत असते आणि हे प्रशिक्षण मोफत आहे आणि काय आहे, अनिवासी प्रशिक्षण आहे. ठीक आहे, म्हणजे तुम्हाला अनिवासी प्रशिक्षण आहे आणि प्रशिक्षण हे ऑफलाईन आहे. काय आहे, ऑफलाईन प्रशिक्षण आहे, म्हणजे प्रत्यक्ष तुम्हाला अकॅडमीमध्ये जाऊन काय करायचं आहे, प्रशिक्षणाचा काय घ्यायचा आहे, लाभ घ्यायचा आहे. त्यानंतर प्रशिक्षण कालावधी ठीक आहे. प्रशिक्षण कालावधी किती असणार आहे? सहा महिन्याचा एकूण प्रशिक्षण कालावधी तुमचा असणार आहे. त्यानंतर बघूयात विद्यावेतन. विद्यावेतन दरमहा तुम्हाला म्हणजे प्रत्येक महिन्याला एकूण किती? दहा हजार रुपये. जेव्हा तुम्ही पात्र होता प्रशिक्षणाकरिता त्यासाठी एक सामान्य परीक्षा होते, सी ई टी घेतल्या जाते, त्यामार्फत तुम्हाला काय भेटते, त्यामध्ये प्रवेश मिळतो त्या गुणांकानुसार. तर दहा जर तुम्ही पात्र झाले तर दहा हजार रुपये तुम्हाला मासिक प्रतिमहा वेतन मिळेल, निर्वाह भत्ता मिळेल, सॉरी. विद्यार्थी हा अनुसंजी अनुषांगिक लाभ बारा हजार रुपये तुम्हाला सुरुवातीला जेव्हा प्रशिक्षण चालू होतं तेव्हा देतं. म्हणजे एकूण असं तुम्हाला हा एक वेळ रक्कम भेटते. एकूण अशी संपूर्ण प्रशिक्षणासाठी तुम्हाला लाभ जो आहे तो लाभ किती मिळणार आहे, तर बहात्तर हजार रुपये लाभ मिळणार आहे तुम्हाला. ठीक आहे, बहात्तर हजार रुपये तुम्हाला काय मिळणार आहे, लाभ मिळणार आहे. तर हा जो आहे तुम्हाला हे प्रशिक्षणाचं काय वैशिष्ट्य. त्यानंतर आपण बघू, समोर जाऊ. ठीक आहे, चला परत प्रशिक्षणाचे वैशिष्ट्य काय की परीक्षाभिमुख सर्व विषयाचे तज्ज्ञ जे मार्गदर्शक असतात. मग तुम्हाला जे विषय आहेत त्याच्यामध्ये एक जी केचा विषय आहे, मराठी व्याकरण आहे, बुद्धिमत्ता आणि अंकगणित आहे, यासाठी व प्रत्येक त्या त्या विषयाचे तज्ज्ञ तुम्हाला काय असतात, शिक्षक त्या खाजगी संस्थेमार्फत काय हो, दिल्या जाते, तुम्हाला प्रशिक्षण दिल्या जाते किंवा ते त्यानुसार ते तुम्हाला श-, शिकवणी वर्ग मिळतात. या शिक्षकाकडून काय आहे, सखोल मार्गदर्शन मिळतं. त्यानंतर फिजिकल ट्रेनिंग सुद्धा त्यामध्ये आहे, तुम्हाला फिजिकल ट्रेनिंग सुद्धा अकॅडमीतर्फे दिल्या जाते. तर फिजिकल ट्रेनिंग मोफत दिल्या जाईल त्या अंतर्गत. ठीक आहे, त्याच्यानंतर स्टेशनरी आणि स्पोर्ट किट सुद्धा तुम्हाला काय मिळते या अंतर्गत मिळते. स्टेशनरी म्हणजे तुम्हाला त्यासाठी जे तुमचा हे आहे याच्यावर म्हणजे तुम्हाला जे बुक्स असतात तुमच्या अभ्यासासाठी किंवा पुस्तकं असतात आणि स्पोर्ट किट जे तुम्हाला फिजिकल ट्रेनिंगसाठी लागते ते दिलं जातं. त्यानंतर मोफत वायफाय अकॅडमीकडून असतो आणि अभ्यासिकेची व्यवस्थापन असते. याच आधारावर काय आहे त्या संस्थांची काय करते बार्टी म्हणजे काय करते, सिलेक्शन करते किंवा निवड करते. तर या बेसिक गोष्टी तुम्हाला काय आहेत प्रशिक्षणासाठी जे उपयोगी आहेत ते त्या अकॅडमीमार्फत ज्या अकॅडमीला तुम्हाला प्रवेश मिळतो बार्टीतर्फे त्या अंतर्गत दिल्या जाते. हे प्रशिक्षणाचं वैशिष्ट्य आहे. पुढे जाऊया आपण. बघा त्यानंतर प्रशिक्षणाकरिता कागदपत्रे कुठली लागतात ते आपण बघून घेऊयात. याकरिता मित्रांनो एक महत्त्वाचा कागद आहे जो आधार कार्ड. या आधार कार्डवरच तुमचं काय होतं, रजिस्ट्रेशन होतं, म्हणून आधार कार्ड गरजेचं आहे. त्यानंतर जात प्रमाणपत्र कास्ट, तर मग इथे कास्ट जे लोक मला विचारतात व्हॅलिडिटीची काहीही गरज नाही, तुम्हाला केवळ कास्ट सर्टिफिकेट आवश्यक आहे, व्हॅलिडिटी नाही. त्यानंतर रहिवासी प्रमाणपत्र म्हणजे डोमेसियल तुमच्याकडे महाराष्ट्राचं असणं आवश्यकच आहे, कारण महाराष्ट्राचाच जो विद्यार्थी रहिवासी आहे तोच या प्रशिक्षणाचा लाभ घेऊ शकतो, त्यामुळे रहिवासी प्रमाणपत्र तुमच्याकडे आवश्यक आहे. त्यानंतर दहावीची गुणपत्रिका, प्रमाणपत्र आणि बारावीचं, तसं प-, किमान पात्रता काय आहे, बारावी पासच आहे, पण दहावीची आणि बारावीची दोन्ही गुणपत्रिका तुम्हाला काय करेल किंवा प्रमाणपत्र लागेल. यासाठी पासपोर्ट साईजचे फोटो लागतील, ठीक आहे, तर इतके किमान कागद लागतील. त्यानंतर आहे बघा बँक पासबुक लागेल, पण सध्या ते फॉर्म भरताना गरज नाही. त्यानंतर जेव्हा तुम्ही प्रवेशास पात्र होता तेव्हा तुम्हाला त्या अकॅडमीला काय करावं लागते, बँक पासबुक द्यावं लागते. जे आधार लिंक असेल आणि जे आधार लिंक असेल आणि जे मागितलं जाईल राष्ट्रीयकृत बँकेचं ते पासबुक तुम्हाला द्यावायचं आहे. त्यानंतर तहसीलदाराचं मूळ उत्पन्नाचा दाखला हा महत्त्वाचा आहे, हा लागतोच. जेव्हा तुम्ही फॉर्म भरता तेव्हा उत्पन्न सर्टिफिकेट तुम्हाला लागतेच. तर उत्पन्नाचा दाखला जो किमान आठ लाखाच्या खाली ज्या ज्या पालकांचं उत्पन्न आहे ते विद्यार्थी याकरिता काय असतात, पात्र असतात विद्यार्थी मित्रांनो. त्यानंतर अनाथ असल्यास उपायुक्त किंवा महिला व बाल विकास आयुक्तालय यांनी निर्गमित केलेला अनाथाचा दाखला, म्हणजे जर तुम्ही अनाथ असाल, कारण याच्यामध्ये अनाथासाठी सुद्धा काय आहे प्रोव्हिजन्स आहेत, तर या अधिकाऱ्यांचा तुमच्याकडे दाखला असणं आवश्यक आहे, कारण त्या सर्टिफिकेटशिवाय तुम्ही अनाथा अनाथासाठी ज्या सोयी सवलती आहे त्या घेऊ शकत नाही. किमान एवढे कागदपत्र तुम्हाला लागतात. आपण पुढे जाऊयात, ठीक आहे. चला मग पुढे आलो आपण, प्रवेश प्रक्रिया काय असणार आहे की प्रवेश कसा मिळतो याच्यामध्ये ते बघूयात आपण. फॉर्म भरण्याची जी वेबसाईट आहे ती वेबसाईट आहे, तुम्हाला फॉर्म हा ऑनलाईन पद्धतीनं भरून घ्यायचा आहे, ऑफलाईन पद्धतीनं नाही. तर जो वेबसाईट आहे ही वेबसाईट इथे मी तुम्हाला जी लिंक आहे त्या लिंकची लिंक दिली आहे इथे बार्टीच्या वेबसाईटवर हे तुम्हाला लिंक मिळेल. या लिंकवर जाऊन तुम्हाला काय करायचं आहे, फॉर्म भरून घ्यावायचा आहे. किंवा सिम्पल जर तुम्ही Barti C E T dot in इतकं जरी सर्च केलं तर ती लिंक ओपन होते, कारण मी हे स्वतः करून बघितलेली आहे. ही तुम्हाला मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्ही क्लिक केल्यानंतर काय होईल, ते लिंक डायरेक्ट ओपन होऊन जाईल. त्याच्यावर तुम्हाला आधी रजिस्ट्रेशन म्हणून जो त्याच्यात कॉलम येईल, रजिस्ट्रेशनवर क्लिक करायचं आहे. रजिस्ट्रेशनला तुमची बेसिक माहिती विचारेल, नाव, तुमचा तुमच्या वडिलांचं नाव, तुझं तुमचं आडनाव आणि पासवर्ड क्रिएट करायला लावेल, तर तेवढी आणि ईमेल तुमचा लागेल तुम्हाला. तर एवढी प्रक्रिया केल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होतं मित्रांनो. रजिस्ट्रेशन झाल्यावर तुम्हाला फॉर्म भरून घ्यावयाचा आहे. तर फॉर्म भरण्यासाठी हे लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यानंतर फॉर्म भरणे सुरू झाल्याची तारीख जे आहे हे एक तारखेपासूनच फॉर्म भरणं सुरू झालं. किमान एक तारीख म्हटलं होतं पण ते सायंकाळी लिंक सुरू झाली झाली त्यामुळे हा व्हिडिओ मी लेट घेऊन आलेलो आहे. तर ठीक आहे, एक आठ दोन हजार पंचवीस पासून फॉर्म भरणे सुरू झाले आणि ते वीस तारखेपर्यंतच डेट आहे. आणि हे लक्षात घ्या की डेट एक्सटेंड नाही होणार आहे, कारण ऑलरेडी प्रशिक्षण सुरू होण्यास काय झालं आहे, उशीर झाला आहे. बॅच ही जून महिन्यातच संपली होती, त्यामुळे तुम्हाला वीस ऑगस्टपर्यंतच फॉर्म भरून घ्यावयाचा आहे आणि त्याची प्रिंट तुम्ही पंचवीस तारखेपर्यंत काढू शकता, पण लास्ट डेट क्लोजिंग डेट जी आहे फॉर्म भरण्याची ते वीस आठ दोन हजार पंचवीसला आहे. तर इतकी बेसिक माहिती होती. या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्याही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करा, त्यामध्ये मला प्रश्न विचारा, त्यासाठी मी तुम्हाला कमेंटच्या माध्यमातून मी तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. ठीक आहे, तर अशी ही सगळी माहिती होती. परत एकदा मी तुम्हाला सांगतो, या प्रशिक्षणाचा लाभ पोलीस भरती आणि जे आर्मी भरती, सैन्य भरतीसाठी जे प्रिपरेशन करतात त्या विद्यार्थ्यांसाठी ही योजना आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, माझं चॅनल हे Vidyarthi Mitra या नावाने आहे. तुम्हाला माहीतच आहे, मी वेगवेगळे व्हिडिओ बार्टी, सारथी, महाज्योती या संपूर्ण विषयीचे प्रशिक्षणाचे व्हिडिओ मी या संस्थांच्या माध्यमातून जे प्रशिक्षण दिलं जातं ते घेऊन येत असतो. मी या सर्व चॅनलवर तुम्हाला चारही चॅनलवर उपलब्ध आहे, तर त्याला जॉईन व्हा. टेलिग्राम चॅनलला जॉईन व्हा, व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा विद्यार्थी मित्रांनो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना या प्रशिक्षणाचा लाभ भेटला पाहिजे या अनुषंगाने हा व्हिडिओ शेअर करा. आणि नवीन आता जे एम पी एस सीचं प्रशिक्षण, यू पी एस सीच्या प्रशिक्षण किंवा group C, group B, M P S सीच्या प्रशिक्षणाबद्दल मी अजून व्हिडिओ घेऊन येणार आहोत, तर त्याकरिता त्याच्या अपडेट मिळवण्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉर्म वेळेत भरून घ्या. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.